चुकलं नेमकं बाळू मामा आहे तरी काय? माझ्या मामानं त्यावेळी भाकणुकीत सांगितलं तेहतीस कोटी देवाची दारं बंद होतील आणि एकट्या बाळू धनगराची घंटा रानमाळात वाजत राहील, रानमाळात वाजत राहील. तेहतीस कोटी देवाच्या दाराला कुलप लागलं, पण एकही दिवस माझ्या मामाची सकाळ संध्याकाळ आरती चुकली नाही. हे देवामधलं सामर्थ्य आहे. भगवान शंकरानं सांगितलं ते सुंदर देवीच्या पोटी मी जन्म घेणार आहे. आणि खऱ्या अर्थानं सगळ्या देवी देवतांना आनंद झाला की या धनगर कुळामध्ये सुद्धा आता भगवान शिवानं अवतार घ्यायचा ठरवला. आता भगवान शिव या अरभावी कुटुंबामध्ये जन्माला येणार होते, तेही बाळू मामाच्या रूपाने जन्माला येणार होते. आई सुंदरा देवीच्या गर्भामध्ये या देवानं पाऊल टाकलं. आई सुंदरा देवीच्या गर्भामध्ये या देवानं पाऊल टाकलं. आपल्या सर्वांना बाळू मामाचा जन्मकाळ माहिती आहे. महिना मागून महिने चालू झाले. बघता बघता माझ्या सुंदरा देवीला सातवा महिना लागला. माझ्या सुंदरा माईला सातवा महिना लागला. चेहऱ्यावरती इतकं तेज होता. माता माऊली हो, जरा लक्ष देऊन ऐका. या सुंदरा देवीच्या चेहऱ्यावरती इतकं तेज होतं, लाखो सूर्यांना लाजवेल इतकं तेज सुंदरा देवीच्या चेहऱ्यावरती आलं का? गर्भामध्ये वाढणारा सर्वसामान्य नव्हता, दुर्जनाचा संहार करणारा होता. सातव्या महिन्यामध्ये माझ्या माता माऊल्यांना डोहाळे लागतात. कुणाला चिंच खाऊ वाटते, कुणाला बोरं खाऊ वाटतात, कुणाला आंबट खाऊ वाटतं, गोड खाऊ वाटतं, तिखट खाऊ वाटतं, तुरट खाऊ वाटतं. अं, जरा कुणाचे वेगळे डोहाळे असतात. कुणाला माती खाऊ वाटते, कुणाला राख खाऊ वाटते, काही खाऊ वाटून सांगता येत नाही. पण सुंदरामाईचं डोहाळं जगाच्या वेगळं होतं. का? देवाची आई होणार होती, एक संत पोटी जन्माला येणार होते. सुंदरामाईला डोहाळा लागला आणि सुंदरामाई मालकाला सांगू लागली, मायप्पाला सांगू लागली, मालक मला नंदीवर बसायचंय, मालक मला नंदीवर बसायचं आणि नंदीवर बसून मालक मला देव दर्शनाला जायचं. तांत्रिका मांत्रिकांना चाहूल लागली की आपला संहार करणारा कुणीतरी जन्माला येणार आहे, आपला संहार करणारा त्या अरबावे कुटुंबात जन्माला येणार आहे. मायप्पाला सांगावा धाडला, अरे मायप्पा, तुझ्या बायकोच्या पोटी जो जन्म घेणार आहे ना तो तुझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. मायप्पाच्या हातपाय थरथर कापू लागले, हात जोडले, काय करावे लागेल? म्हणले संपव त्याला पोटातच, जन्मालाच येऊ देऊ नको. अनेक पर्याय केले, पण देव कोणाच्या बापाचा ऐकणार आहे?
वृक्षाची पान, हले ज्याची सत्ता. बाबा हे सगळं काही त्याच्या सत्तेने चालू आहे. तुझ्या सत्तेने वेदाचे बोलणे, सूर्याचे चालणे तुझ्या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी आणि वर्म ही जाणून श्रीराम. सगळं काही त्याच्या सत्तेने चालू आहे, तो कुणाला संपणार. आता मात्र बायकोचं वेगळंच डोहाळं पाहून मायप्पाला हे वाईट वाटू लागलं. माझी सुंदरा काही अशी होती का? माझी सुंदरा काही अशी होती का? बैलावर बसायचं म्हणते माता माऊलीनं. कोणती बाई म्हणेल बैलावर बसून देवाला जायचं? डोहाळं काही आगळं वेगळं होतं. बघता बघता आठवा महिना लागला, नववा महिना लागला, नऊ महिने नऊ दिवस भरत आले. आणि सुंदरामाईनं एकादशीच्या दिवशी मालकाकडे एक इच्छा केली. मालक, ओ मालक, माझी ना एक इच्छा आहे बघा. काय ग? माझी इच्छा आहे आपल्या घरी भजनाचा कार्यक्रम करावा. भजनाचा कार्यक्रम चालेल ना? स्त्री हट्ट, बाल हट्ट आणि राजस हट्ट हे तीन हट्ट असे किती पुरवावेच लागतात. सांगितलं ठीक आहे. भजनी मंडळ बोलवलं गेलं, सायंकाळी भजन चालू झालं. भजनाचा आवाज कानावरती, पखवाजाचा आवाज, टाळाचा आवाज, अभंगाचा आवाज कानावरती पडू लागला. भजनाचा आवाज जसा कानावरती पडू लागला ना, माझ्या सुंदरामाईनं तांडव नृत्य करायला चालू केलं. तांडव नृत्य करताना पाहून नवव्या महिन्यामध्ये बायको तांडव नृत्य करते. मायप्पाला वाटलं खरंच आता हिच्या पोटी जो जन्म घेणार आहे ना तो माझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहत नाही. तो आता माझ्या कुळाचा नाश करणार. मनोमन नाराज झालेला तो मायप्पा आता काय करावं काही सुचेना. पण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी, द्वादशी दिवशी सायंकाळी चार वाजू लागले. सुंदरामाईच्या पोटामध्ये तीव्र अशा बाळंतपणाच्या वेदना चालू झाल्या, कळा चालू झाल्या, जीव कासावीस होऊ लागला. बाळ जन्माला घालायचा. पूर्वी काही सीझर करण्याची व्यवस्था नव्हती. आता ती सीझर डिलिव्हरी झाली आणि आईचं लेकरावरती असणारं प्रेम हळूहळू हळूहळू कमी होऊ लागलं. पोटामध्ये तीव्र अशा वेदना होऊ लागल्या. देव जन्माला यायचा सुखासुखी येणार नव्हता. आता ओठ कोरडे पडू लागले. सुंदरामाई बेशुद्ध झाली. देवानं विचार केला एवढा त्रास आपल्या आईला देणं बरोबर नाही. बरोबर चार वाजून तेवीस मिनिटानं हा जगाचा बाप, ब्रह्मांडाचा नायक आदमापूरचा राजा, सृष्टीचा करता करविता माझा बाळू मामा जन्माला आला. आणि खऱ्या अर्थानं देवी देवतांनी माझ्या मामावरती त्या फुलांचा वर्षाव केला. मायप्पाला लेकराचा आवाज आला, दरवाजा उघडला आणि खऱ्या अर्थानं जसं की काय सूर्याचं तेज त्या खोलीमध्ये पडलं असं त्या लेकराच्या चेहऱ्यावरती तेज दिसू लागलं. लेकरू हसू.